तिने कुठे M P S C crack केली आहे किंवा कुठे सक्सेस झाले, पण मी एवढं मात्र नक्की सांगू शकते की
कारण फेल्युअरचे कारण माहीत असतात.
हम्म.
ही सक्सेस शंभर टक्के झाली असती, फक्त खूप म्हणजे खूप चुकीचं वागलो मी, मला त्याचा आणखी पश्चाताप आहे. तुम्ही त्याग करू शकता माझ्यासाठी. गोड चांगलं नसते, त्यामुळे थोडंसंच खावा. खाऊन बघू का?
आता तुमचाच एवढा हट्ट होता, केलाय तर बघा की आवडलं नाही. अरे देवा, काय झालं, साखर कमी पडली?
मला माहितीये का?
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग अशीच आम्ही मॉर्निंग वॉकवरनं आई, मी, श्री आणि हे आलो आणि खूप फ्रेश वाटतंय आज. तर सहकुटुंब सहपरिवार गेलेलो आणि खरंच खूप वेगळं ते सगळं वातावरण असतं. आणि आता मात्र लागावं लागणार आहे आपल्याला आपल्या तयारीला, routine ला. तर आज मस्त असा बेत आहे, ह्यांनी छान गाजरं पण आणली आहेत, तर म्हटलं की gajaracha halwa करूया, कारण सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून वयोवृद्ध सगळ्यांनाच gajaracha halwa आवडतो. तर अगदी इझी पद्धतीने मी तो करणार आहे, म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही आणि सगळ्या गोष्टी घरात आहेतच अवेलेबल. काय झालंय माहिती का, आता एक्झाम सुरू झालेल्या असल्यामुळे मग तो दीडपर्यंत वापस येतो, तर त्यामुळे मग टिफिन आता दोन दोन, म्हणजे अगोदर कसं लंच आणि ब्रेकफास्ट द्यावा लागायचा, पण आता तसं नाही आहे, त्यामुळे एकच द्यायचं. तर चला अगोदर आपण गाजरं खिसून घेऊ. यावेळेस यांनी जराशी वेगळी गाजरं आणली आहेत नेहमीपेक्षा. नेहमीची आपली तुम्हाला माहिती आहेत मार्गशीर्ष महिन्यातली, ती स्वस्त पण असतात, तुलनेने चवीला पण थोडी वेगळीच लागतात आणि कलरसुद्धा त्याचा थोडा वेगळा असतो आणि हा एकदम असा भगवा असल्यासारखा कलर आहे. या अगोदर पण यांनी ही गाजरं आणली होती, पण याचा हलवा मी पहिल्यांदाच बनवते आणि तुलनेने ही गाजरं थोडी जास्त टिकतात आपल्या रेग्युलरच्या गाजरांपेक्षा. हे स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर त्यांचे पुढचा जो भाग आहे तो कट केला आहे आणि आता खिसून घेते. gajaracha halwa आवडत नसेल तर तुम्ही नुसता याचा किस करून सुद्धा खाऊ शकता किंवा गाजरं वेगळ्या पद्धतीने उकडवून खाऊ शकता. पण daily च्या आहारामध्ये एखादं तरी गाजर, टोमॅटो, दही या गोष्टी असायला हव्यात. श्री मला मदत करतोय, मी खिसायला घेतलेले तर त्याचं आई म्हणत होती मी खिसते, श्री म्हणतोय मी खिसतो, तर आता त्याला एक शेवटचं दिले आईने. का किती खिसले बाबू तू?
एक.
एक. आणि आजीने काही खिसलेत, तर चला तिकडे काही खिसून ठेवलेत.
हम्म.
आणि किती खिसले दाखव तू. हे बघा,
अय्यो, अरे बापरे.
किचनवरचं थोडंसं क्लिनिंग केलं. इथं जे रॅक होतं ना छोटूसं, तर ते क्लीन करायला ठेवलंय. ते क्लीन झाल्यास मग नंतर मी तिथे लावेनच. हे पाहू शकताय, मस्त असं गाजर खिसून घेतलंय. आणि ना गाजर खिसायला वेळ नसेल तर गाजराचे मोठे तुकडे करून सुद्धा आपण ते कुकरला लावू शकतो आणि खूप छान होतो तसाही हलवा. तर चला आता मी कुकरमध्ये नाही बनवणार आहे, पॅनमध्ये बनवणार आहे. चला गाजर त्यासोबत हे बघा, हे श्रीने खिसले है ना,
आणि थोडं अर्ध खाल्ले.
खाल्लं पण. <laughs> आणि
मिक्स कर तुझ्या ह्याच्यात.
बर, हे गाजर हे दोन्ही एकत्रच करते मी. त्यानंतर इथं तूप आहे, त्यानंतर साखर आहे, इथं वेलची पूड आहे आणि इथं दूध आहे. तर चला करायचं मग श्री, gajaracha halava कुणाला आवडतंय बरं?
हो. मला.
खुश?
हो.
मी पुसून घेते, ठेव. अगदी झटपट हवं असेल तर कुकरमध्ये तुम्ही करू शकता, पण माझं जसं सांगितलं कुकर छोटं असल्यामुळे मी आता कढई ठेवली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकते. तूप सुरुवातीला जास्त नाही टाकायचं आहे, फक्त पॅनच्या बुडाला ते चिकटू नये यासाठी आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये मावणार नाही एवढं सगळं हे गच्च भरणार, परंतु परत तुम्ही जेव्हा पाहाल तर त्यावेळी त्यातलं जे पाणी आहे ते आटल्यास खूप कमी होतं, पूर्णपणे असं बुडाला लागल्यासारखं होतं. त्यामुळे मग ते थोडं यापेक्षा सुद्धा मोठं भांडं असेल तर अगदी मोकळ्या मनाने ते छान आपल्याला मिक्स करून घेता येतं, हलवता येतं. तर फक्त एकच मेहनत आहे गाजराच्या हलव्यामध्ये, कॉन्स्टंट आपल्याला ते हलवत राहावं लागतं. जर तुम्ही पॅनमध्ये बनवत असाल तर, कुकरमध्ये जर बनवत असाल तर सगळं एकदाच आपण त्यात टाकतो आणि शिट्टी काढतो आणि तिथं आपल्याला हा वेळ किंवा ही मेहनत आपली वाचते, पण तेवढी चव लागत नाही. तुम्ही दोन्हीही तयार करून बघा. मला वैयक्तिक असं वाटतं बरं का, किंवा आमच्या घरात पण सगळ्यांना कुकरमध्ये बनवलेला तेवढा आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये म्हणजे तितकं जास्त एफर्ट्स नसतात. आता इथं ना आपल्याला बुडाला लागून सतत हे करावं लागतं. आता तूप भरपूर सारं मी टाकलेलं आहे याच्यामध्ये, दिसत असेल तुम्हाला, साधारण पाच चमचे तूप घातलं आहे. सुरुवातीला एक चमचा घातला होता आणि तूप घरचं असल्यामुळे मग असं वाटत नाही की कमी टाकू देत. आणि कसं आहे माहिती आहे का, गाजराचा हलवा म्हटल्यानंतर भरपूर सारं तूप घातल्याशिवाय त्याला ती टेस्ट येत नाही. तर छान हे मिक्स करून घेते.
आईनं बनवलेलं साजूक तूप आहे ना.
हो, घरगुती.
हो, आणि मस्त बघा किती नैसर्गिक, बघायला कलर किती छान आहे गाजराला.
होय,
मस्तच कलर आहे.
होय, आणि भरपूर सारं तूप घातलंय.
हम्म.
आता या स्टेजला एकदा थोडंसं आपल्याला एक चमचा तूप घालायचं आणि हे तूप आहे ना ते पूर्ण ते ॲब्झॉर्ब करून घेत आणि त्याचा कलर चेंज होतो जरा वेळाने.
हम्म. हा, म्हणजे त्यातलं पाणी निघून गेलं.
हा, ते आटल्यानंतर भारी टेस्ट लागतं.
हा, आटल्यानंतर.
त्यामुळे थोडं टाइम टेकिंग आहे की <laughs> वेळ लागतो ते सगळं व्हायला.
<laughs> हो, आणि चवीला तेवढंच चांगलं असतंय आणि हेल्दी पण आहे.
हा, आणि आता तोपर्यंत मस्त बदाम पण कट करून घेतलेत आपण गार्निशिंगसाठी. आणि याच्यामध्ये ही जी वेलची पूड आहे ती घालायची. आता हलवा बनवताना वेलची अजिबात स्किप करायची नाही, त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. आणि
काल सहजच वर्षाला म्हणलं होतं की gajaracha halava खाऊन बरेच दिवस झाला आहे ना, <laughs> आणि येताना गाजर घेऊन आलो होतो वॉकिंग करून आल्यानंतर. तर बघा लगेच मेनू रेडी केलाय वर्षाने. <laughs> Thank you so मच बरं का, कारण
आणि याला काही जास्त मंत्र बोलायची गरज नाही आहे, किती झटपट होतं.
हो पण इच्छाशक्ती लागते की.
आणि ना कुकरमध्ये यापेक्षा पटकन होतो, पण आमचा कुकर खूप छोटा आहे याच्यापेक्षा.
हम्म. मी काय म्हणतो, एक वाटीभर जरी खाल्लं तर खूप छान आहे की नाही.
हो
आता मुंबईला मागे ड्युटीला होतो, मित्राच्या घरनं पण आलो होतं, त्यावेळेस मला आठवण आली ती, असं तिला प्रसंग सांगत होतो वर्षाला काल मी.
हा,
हा, तर रेडी झालाय आता.
नाही आणखी थोडं बाकी आहे, साखर घालायची लास्टला, त्यानंतर ते छान त्यात मिक्स होऊ द्यायचे, दूध ओतायचं.
हम्म. दूध पण असतं त्याच्यामध्ये,
हो, दुधात शिजतो ना.
मला माहित नव्हतं खरं.
आणि खवा असतोय ना, ते गोठलेला खवा, तो पण टाकतात, त्याच्याने अजून चव वाढते.
हम्म हम्म. हा हा, खवा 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 तर भारीच लागत असेल.
खवा किंवा पेढा,
पण मग खवा म्हणल्यानंतर त्याचा कलर असाच कसं काय राहतो शेवटी?
ते मध्ये दाणेदार राहतोय उलट खवा असल्यास.
असं आहे का? आता तोंडाला पाणी सुटलंय लिटरली. <laughs>
थोडं एक दहा मिनिट थांबा.
वेट करू का?
हा, लगेच.
बर बर ठीक आहे, चालतंय. चला आता आपण रेडी झाल्यानंतर आता आस्वाद घेऊ त्याचा.
ते केवढं होतं आणि केवढं झाले क्वांटिटी, असं श्रिंक झाल्यासारखं झालंय आणि मस्त तुपामध्ये एकदम छान तळल्या गेल्यासारखं झालंय.
<laughs> हो.
याच्यात वेलची पण घातलेली आहे. आता आपण याच्यात साखर घालू.
ओ, तूप मग जास्त असल्यामुळे मस्त स्मेल यायला लागला आहे का नाही? तूप लागतंय चांगलं. वाव. मग मी काय म्हणतो, स्त्रीला हे टिफिनला दिलं चालतंय का?
हम्म चालतंय.
छान आहे की मग टिफिनसाठी.
आता याच्यामध्ये बदामाचे तुकडे मी ॲड केलेत. तुम्ही याची बुकटी करून सुद्धा टाकू शकता, पण असे छान दिसतात.
तर आई ना मस्त ट्रेंडिंग आताची गवळण ऐकतेय.
<laughs>
तिला खूप आवड आहे गवळणीची, जात्यावरच्या गाण्याची, ओव्याची आणि देवाचा अभंग कुठलाही नवीन आलाय तिला लावून दिला ना खूप आवडीने ती बघते. म्हणजे मी तर म्हणते की ती जर तिला स्कोप मिळाला असता तर तिने नक्की गायनामध्ये खूप सुंदर करिअर करू शकली असती. आवाज पण तेवढाच दर्जेदार आहे तिचा त्या याच्यासाठी, तरी शास्त्रीय कसलंच नाही असंच, म्हणजे वरचा सा वगैरे लागतो, माझा नाही लागत. आणि इथे ना आपली साखर आता वितळली आहे आणि पाहू शकता केवढा होता हा सगळा किस आणि केवढं.
हम्म. हो ना, किती थोडं होतंय ग.
होय होय. आता याच्यात लास्ट स्टेज एक राहिली आहे, ती म्हणजे दूध आणि साई सकट टाकायचं आपल्याला, त्याने दाणेदार होत.
हम्म. होय, मला खरंच माहित नव्हतं बरं का की त्यात दूध असतंय म्हणून.
होय, मी काय म्हटलं खवा पण टाकू शकतो आपण, साई सकट घालायचं आपल्याला.
होय. हा हा. हम्म.
लय सुंदर गाणं आहे ते. आता ना हे पूर्ण आटू द्यायचं दूध पण, त्यानंतर खूप पण तेवढं चवदार काम आहे,
हा. होय. कष्टाचं काम आहे मग हे. हम्म, तेच ना, थोडं जरी खाल्लं तर का मस्त वाटतंय.
खूप हेल्दी आहे. फक्त याच्यामध्ये आता काही जण म्हणतील की साखर आहे तर मग हेल्दी नसतंय, तर या जागी गुळ पावडर पण तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला साखर स्किप करून अगदीच हेल्दी बनवायचं असेल तर.
हे, हा. <laughs> हे बघ.
पण आता माझी गुळ पावडर संपली आहे, त्यामुळे मी तूर्तास आता साखर वापरली आहे. आणि आता हे छान आटू द्यायचं आपल्याला.
आह.
मी हे आटल्यानंतर मग गार्निशिंग करून दाखवते. तर चला रेडी झाला आपला इथं मस्त असा तुपातला अस्सल गावरान तुपामधला साजूक तुपामधला हलवा.
<laughs>
तर आपण श्रीसाठी सर्व करू. त्याला टिफिनलाच द्यायचा आहे, पण थोडासा त्याला टेस्टला पण देते. यांना तर खूप वेळ झालं चाललं होतं.
वाव, मस्तच.
या इकडे सर्व करायला मी थोडासा बाजूला काढलेला आहे. तर आता त्यांना आवडतोय का बघू.
<laughs>
खूप खूपदा रात्रीपासून म्हणले ते, तर चला.
खाऊन बघू का?
आता तुमचा जेवढा हट्ट होता केलाय तर बघा की आवडलं नाही. अरे देवा, काय झालं, साखर कमी पडली?
मला माहिती आहे का, वर्षान कसल्या जरी मेनू बनवली तर मी चांगलं झालं म्हणतो बरं का. मी सगळ्यालाच म्हणतोय, वर्षाला तर आवर्जून म्हणतोय, परंतु हे आहे ना खरंच लय भारी झाले.
<laughs>
हम्म.
ह्या वेळेस ह्यावेळेस रिव्ह्यू जरा वेगळ्या पद्धतीने दिला. मी तर घाबरले, मला साखर कमी पडली का काय. खरं सांगा हो.
असं मध्ये तोंडात ठेवा वाटायला लागले, मस्त स्मेल आहे. मला तूप आवडत नाही तरी पण मी खातो. <laughs> एक नंबर, खूप आवडलं तूप पण सगळेच एकदम प्रमाणात झालं, त्यामुळं खूप टेस्टी झालं.
तूप.
कसं
अहं. <laughs> एक नंबर, लय भारी.
छान झालंय, आवडलं?
आवडले नसलं तरी एवढी जबरदस्ती नाही काय खायची.
हम्म.
तुम्ही त्याग करू शकता माझ्यासाठी.
भरपूर आहे, आणखी गाजर आहे, तुम्हाला आवडलं तर
बिलकुल. हो का? गोड चांगलं नसते या वयाला, हो. त्यामुळे ना थोडसच खावा.
बर. तुम्हाला आणि नाही का बनवून देणार मी?
नाही पण कसं आहे माहितीये का, उगाच चेष्टा केली.
आई सासूची कुणी चेष्टा करते, मेवणीची
हे काही करतेत की
कोण बरं ठीक आहे.
चेष्टा असते, मेवणीची.
बरं कुणा कोणाला वाटतंय बाबा मी जावं आहे आणि आई सासू आहे असं कुणाला वाटतंय सांगा बरं. मी एक मुलाप्रमाणे राहतोय, चेष्टा मस्करी वगैरे करून मस्त आनंदाने राहतोय.
हसून नाचून.
नाचायचं पण असतंय आई.
<laughs> तो अँगल माहित नाही बऱ्याच जणांना.
लय भारी झाले, लय भारी.
आहे आवडलं?
होय, होय.
A few moments later.
सकाळी मस्त असा gajaracha halwa तुम्ही पाहिला. दुपारी साधंच आपलं जेवण होतं रेग्युलरचंच, काही विशेष नव्हतं बनवलेलं. भात, वरण, आमटी, चपाती, भाजी आणि कोशिंबीर एक केली होती. त्यामुळे परत काय मी शूट केलंच नाही, ते राहूनच गेलं, कारण की आज थोडीशी बाहेर कामं होती एक दोन, ती पण आम्ही केली आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे बराच वेळ तिकडे गेला आणि मग काही शूट करता आलं नाही. आणि जिकडे गेलो होतो तिथलं शूट अलाव नसल्यामुळे ते, ते घेतलंच नाही. तर आता स्कूलमध्ये बसले ते हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवणार छान.
<laughs> कारण कसं आता आम्हाला झोप यायला लागली बऱ्यापैकी, तरी पण झोप यायला लागली कारण बाहेर.
जेवण नाही करायचं, ताट समोर घेऊन असं.
<laughs>
तर चला आता जेवणामध्ये काय तुम्हाला दाखवते आणि पाहू शकताय, आणि बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते थोड्या वेळाने. आणि चला आता जेवायला घेतो.
हो.
जेवण वगैरे झाल्यानंतर मग हा vlog आपण कंटिन्यू करू. काही एक दोन कमेंट आहेत ज्याविषयी मला बोलायचं आहे, कारण की जसं आपण काही चुकीच्या गोष्टी आपल्याविषयी कुणी बोललं तर आपल्याला वाईट वाटतं, तसं आपल्याला इतकं मनापासून कुणी अप्रिशिएट करतं किंवा आपल्या व्हिडिओचा काय इम्पॅक्ट पडतो हे एक दोन कमेंटच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर ते जेवण झाल्यास करू. तर भूक लागली, झोप यायले, मग चला चपाती, त्यानंतर मिक्स व्हेज म्हणू शकतो आपण याला, काही जण कुर्मा पण म्हणतात, <laughs> तुम्ही
हो. <laughs> हो.
वरण.
काय म्हणता ते सांगा. वरण आणि इथं पापड भाजून आणि इकडे भात.
हो, छानच छान.
चला जेवण करू. तर जेवण वगैरे आटोपलेत आमची आता. आणि मी जसं मगाशी म्हटलं होतं तुम्हाला की काही कमेंट आहेत, त्यातलं एक कमेंट मी आज तुम्हाला वाचून दाखवते, कारण तसाही ब्लॉग खूप मोठा होतोय. आज एक व्हिडिओ मी अपलोड केला होता जो की म्हणजे करिअर, लग्न आणि त्यानंतरच्या जबाबदाऱ्या आणि महिलांचा घरच्यांचा सपोर्ट याविषयी होता.
हम्म. अं, घरच्यांचा सपोर्ट. हा.
आणि कमेंट इतक्या सुंदर सुंदर आल्यात त्याला, म्हणजे खूपच भारी.
हम्म.
त्यातली एक कमेंट मला खूप आवडली, ती मी तुमच्यासोबत शेअर करते, जी की म्हणजे खरंच आपण जो ब्लॉग केला त्याला अनुसरूनच आहे आणि तो विषय जो घेतला होता तो निवडला हे बरंच झालं असंच मला वाटतंय.
हम्म.
तर एवढी पूर्ण एवढी मोठी कमेंट आहे, मी वाचून कमेंट हां अशी आहे कमेंट, एवढी मोठी आहे.
बघू एक बॅक कॅमेऱ्याने घेतो. एवढं लिहिलंय ताईंनी त्या. अब्बाबाबा.
तसं तर खूप सुंदर कमेंट आहेत बाकीच्याही.
<chuckles>
ज्योत्स्ना म्हणून आहेत, तर त्यांनी लिहिलंय, नमस्कार ताई, मी सुद्धा एक सिंपल गृहिणी आहे.
हम्म.
मला सुद्धा खूप इच्छा होती पुढे शिकण्याची, पुढे कॉलेज पूर्ण होत नाही तोवर पण माझं लग्न झालं. त्यानंतर काय कमी वयातच सासरची जबाबदारी वगैरे अंगावरती पडली आणि मी संसारात गुरफटून गेली. माझे मिस्टर तसे नोकरी करणारे आहेत, परंतु दोन मुले आणि घराचा लोन या सगळ्या सर्व घर खर्च ते आम्हाला हँडल करण्यापलीकडे जात आहे. तरीही मी खूप तडजोड करून घर सांभाळण्याचा प्रयत्न करते. पण मनात एक विचार येतो, असं किती दिवस चालणार?
हम्म.
आपल्याला आपली परिस्थिती बदलायची असेल तर किती दिवस अशी तडजोड चालणार? म्हणून मी ठरवलं आता मला काहीतरी करायची गरज आहे. खूप वाटतं बाहेर पडून काहीतरी काम शोधावं व जेणेकरून म्हणजे नव संसाराला किंवा आपल्या नवऱ्याला हा दोन पैशाचा हातभार लागेल.
हातभार लागेल.
पण मुले छोटी असल्यामुळे, घरी माझ्याशिवाय कोणी नसल्यामुळे तेही जमत नाही. मग असा विचार केला की जर मी बाहेर नाही पडू शकत तर घर बसल्या एम पी एस सीचा अभ्यास करू शकते. आणि मग मी सर्व यूट्यूबला व्हिडिओ सर्च करून अभ्यास विषय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माहिती मिळवली आणि अभ्यासाला सुरुवात केली. मला हे पण कळते की माझ्याकडे जिद्द आहे, चिकाटी, मेहनत व स्वइच्छा आहे, म्हणजे कुणी प्रेशराईज करून नाही, हे सर्व माझ्याकडे आहे यशापर्यंत पोहोचवण्यासाठी.
हम्म. सेल्फ मोटिवेटेड आहे तो.
पण माझे मिस्टर पाहिजे तसा सपोर्ट करत नाहीत. एक्झॅक्टली मी कालचा जो पॉईंट म्हटला तो असं मला वाटतं.
हम्म.
त्यांचं असं नाही की तू करू नको, पण मला सांगतात की सर्व घरचं, मुलांचं टिफिन सगळं करून तू अभ्यास कर.
<chuckles>
आणि मग घरची सर्व कामे प्लस मुलांचं प्लस सर्वांचे टिफिन प्लस माझा अभ्यास, हे सर्व करता करता कधी खूप माझी चिडचिड होऊन जाते. कळत नाही अशा वेळेस मी काय करू. पण मला अभ्यासाला वेळ पण म्हणजे तेवढा शंभर टक्के देऊन करायचा आहे, त्यात खंड नाही पडू द्यायचा, नाही की मध्ये तो बंदही करायचा नाहीये.
बरोबर आहे.
यावरून म्हणजे यावर ताई मला तू काही सल्ला दिलास तर बरं होईल, प्लीज मला रिप्लाय द्या, मी वाट बघते. म्हणजे कालच्याच ह्याच्याशी रिलेटेड आहे.
हा.
तर चिडचिड म्हणल्यानंतर बघा, सगळ्यात पहिलं तर आपली मेंटल हेल्थ आणि जे काही ह्या गोष्टी असतात त्या टॅकल करण्यासाठी मी ज्या आत्ता गोष्टी निवडल्या, जसं की मेडिटेशन असेल, अफर्मेशन्स असतील, तर त्याच्यासाठी थोडंसं एक पंधरा वीस मिनिटाचा वेळ सकाळी सकाळी पहाटेच्या वेळी जर काढला आणि मग अभ्यासाला घेतलं तर अजून चांगलं तुमचं अभ्यास आणि ज्या त्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अचीव करायच्या त्या जास्त चांगल्या पद्धतीने होतील. आणि राहता राहिला घरच्यांचा प्रश्न, त्यात मिस्टरांचा, तर मी समजू शकते की घरातलं काम प्लस मुलांना आणि त्यात दोन मुलं त्यांना सांभाळणं, घर स्वच्छ ठेवणं, मग स्वयंपाक बनवणं, त्या नवऱ्याचा मुलांचा टिफिन, आपलं जेवण हे बनवून स्वतःसाठी वेळ काढणं खूप मोठी, म्हणजे स्वतःसाठी म्हणजे अभ्यासासाठी वेळ काढणं ही खूप मोठी कसरत आहे.
खूप अवघड जात आहे माहिती आहे का. पहिली गोष्ट सेल्फ मोटिवेट होऊन तुम्ही करण्यासाठी इच्छुक आहात आहे ना, तयारी करताय, खूप मोठी गोष्ट आहे.
हा, त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे मिस्टर हो पण म्हणत नाहीत, नाही म्हणत नाहीत, पण असं पूर्णपणे सपोर्ट.
सगळे काम जबाबदाऱ्या पार पाडून राहिलेल्या वेळात अभ्यास करा असं त्यांच्या मिस्टरांचं म्हणणं आहे.
हा, मग माझं काय म्हणणं आहे माहिती का, चिडचिड तर होणार साहजिक आहे, कारण आपण मशीन नाही, माणूस आहे आणि सगळ्या गोष्टी मी करेनच म्हणायला किंवा आपण मल्टीटास्किंग करतच असतो, पण कामाची विभागणी करा आणि मुलं किती वाजता शाळेतून येतात ह्या गोष्टीचं तुम्ही नियोजन करा.
हा, मी एक पाठीमाग मुलाखत बघितली होती बघ की त्या ताई सक्सेस झाल्या Mpsc मध्ये, म्हणजे मुलांना शाळेत सोडलं की ते अभ्यासिकेत जाऊन बसायच्या.
म्हणजे त्यांनी अभ्यासिका जी लावली होती ना, ती त्यांची जी मुलगी ज्या शाळेत होती त्याच्याजवळ एक अभ्यासिका होती, तिला सोडायचं आणि त्या जाऊन अभ्यासिकेत बसायच्या आणि मग तिला जे टायमिंग सुटायची व्हायची त्यावेळेस त्या तिला घेऊन घरी यायच्या आणि मग बाकीचा वेळ घरात द्यायचा.
हा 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 बाकीच हो.
तर तेवढ्यावर त्यांनी त्यांचं पद काढलंय. म्हणजे अभ्यासाला खूप जास्त वेळ द्यावा यापेक्षा म्हणतात ना क्वालिटी महत्वाची आहे क्वांटिटीपेक्षा, आणि जेवढा वेळ मिळतोय त्याचं व्यवस्थित नियोजन करणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
आता मी याच्यात काही काही जण असं म्हणतील की तिने कुठे Mpsc क्रॅक केली आहे किंवा कुठे सक्सेस झाले, पण मी एवढं मात्र नक्की सांगू शकते की यशस्वी झालेले तर खूप चांगल्या पद्धतीने हे मांडू शकतात, पण जे अपयशी झालेले आहेत किंवा ज्यांनी पद अचीव केलेलं नाही किंवा काही कारणास्तव तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत त्यांचा अनुभव सुद्धा तितकेच मोलाचे ठरतात.
हा, कारण फेल्युअरचे कारण माहीत असतात.
हम्म हम्म हम्म
पण मुळात तिला आहे ना ही सक्सेस शंभर टक्के झाली असती, फक्त मी वेळ दिवशी माझी चूक आहे ना की तिला मी थोडे दिवस करू द्यायचं, परत बोलवून घ्यायचं, हे खूप म्हणजे खूप चुकीचं वागलो मी. मला त्याचा आणखी पश्चाताप आहे. पुढे आणखी चालल्यात काही डोक्यामध्ये प्लॅन आहेत की ती कुठेतरी भरून काढायचं.
ते पुढे आम्ही आत्ताच नको आपण डिस्क्लोज करायला ते, पण एवढं मी नक्की सांगते की तुम्ही नक्की व्हाल, कारण की तुम्हाला कुणी ढकलत नाही अभ्यास कर म्हणून, तुम्ही स्वतः स्वतः मोटिवेट होऊन
हा. हम्म. काही ठिकाणी अशी पण परिस्थिती आहे की पुरुष मंडळी आहे बरं का, खूप चांगली मंडळी की आपल्या वाईफला म्हणतात की अभ्यास कर, वेळ घे आणि अभ्यास कर, असं म्हणणारे पण आहेत.
सपोर्ट करतात. हो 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 पण बऱ्याच जणी महिला अशा आहेत की त्या त्याचं म्हणजे वायफट वेळ इकडे तिकडे घालतात आणि मग बाकीच्या पुरुषांचं किंवा मंडळींचं असं होतंय की नाही ना ते कुठे झाले आणि असाच पैसा गेला वेळ गेला.
हम्म, सदुपयोग करत नाहीत. हम्म, मग त्यामुळे कसं आहे माहितीये का, इच्छाशक्ती खूप महत्वाची आहे. स्वतःची इच्छाशक्ती असेल ना तर भरपूर मार्ग सापडतात.
त्यामुळे ज्योत्स्नाताई बेस्ट ऑफ लक, तुम्ही होणार आहात आणि पुढच्या वर्षी या वेळेत तुम्ही मला कमेंट करणार आहात की येस ताई मी इथपर्यंत पोहोचले, माझी प्री निघाली, मेन्स निघाली, किंवा ज्या टप्प्यावर तुम्ही यशाच्या असाल ते तुम्ही नक्की मला कळवाल.
हा, पोस्ट मिळाली. <chuckles> हम्म.
एवढं मला माहिती आहे, कारण एवढं इतकं तळमळीनं जे तुम्ही लिहिलंय ना त्यातच लक्षात येते की तुमची किती तळमळ आहे किंवा काय.
हा, आणि घुसमट किती आहे हे पण कळते त्यात.
हा हा दोन्ही गोष्टी. तर जर प्री जरी तुम्ही क्रॅक करू शकलात या सगळ्या याच्यातनं ना, तर तुमचे मिस्टर स्वतःहून या सगळ्या कामासाठी तुम्हाला मदत पण करतील किंवा गावाकडून कुणाला बोलवतील आणि तुम्हाला तो वेळ Mpsc ची मेन्स
हा, वेळ देतील. स्वतःला सिद्ध करून थोडंफार दाखवलं ना तर सगळ्या शक्ती पाठीमागे असतात आपल्या.
हा मेन्ससाठी तुम्हाला नक्कीच ते आणखी मोटिवेट करतील. तुम्हाला एक टप्पा फक्त क्रॅक करायचा आहे, त्यात मात्र तुम्हाला थोडं जास्त त्रास होणार आहे, पण एकदा तिथपर्यंत गेलात की मेन्ससाठी ते नक्कीच सपोर्ट करतील.
हम्म.
आणि एक एक टप्पा जसा यशाचा आपण पार करत जातो तसं तसं सगळेच मग आपोआप ते म्हणतात ना की पुरी कायनात आपको उस चीज को मिलाने में लग जाती है, तसं असतं.
हा.
तर थोडे सुरुवातीला हर्डल्स येतात. आणि खरं सांगू का, Mpsc किंवा युपीएससी या एक्झाम आहेत ना, ह्या एवढ्या टाइम टेकिंग आहेत किंवा ही जी प्रोसिजर आहे ही खूप मोठी आहे आणि याच्यामध्ये ना तुमच्या संयमाची ती परीक्षा असते.
हम्म. हो.
तुम्हाला एखादा प्रॉब्लेम तुम्ही कसा हँडल करता आणि तिथं तुमची निर्णय क्षमता काय आहे किंवा डिसिजन मेकिंग तिथं तुमचं चेक होतं.
कसं टॅकल करता?
आणि याच्यामध्ये जे गिव्हअप करतात ते टॅलेंट असू देत, मरणाचे हुशार असू देत, पण गिव्हअप करतात ते बाजूला निघतात. आणि स्पर्धा खरं तर खूप कमी लोकांची असते, जे ओरिजिनल तिथं अभ्यासासाठी असतात ना ते खूप कमी असतात, बाकी सगळे हौशे गौशे नवशे सगळे आलेले असतात. त्यामुळे आपण असं नाही लोड घ्यायचा की एवढे सगळे बसलेत एक्झामला, माझं काय असं, तसं काही नाही.
हा, फक्त आपण आपलं शंभर टक्के देणं गरजेचं आहे, नक्की यश मिळतं.
हम्म. आणि बेस्ट ऑफ लक तुमच्या भावी वाटचालीसाठी. आपली युट्यूब फॅमिली तुमच्या सोबत आहे.
हो. <chuckles> तसे वाचून दाखवण्यासारखे खूप साऱ्या कमेंट आहेत बरं का. आशा ताई हिनं विषय थोडासा वेगळा घेतलाय आणि daily काहीतरी मोटिवेशनच्या बाबतीत किंवा हिचं शेड्यूल तसं दाखवते, तर खूप भारी कमेंट्स येत आहेत.
आहे. होय. आणि तनुजा म्हणून आहेत, त्यांची एक छोटीशीच कमेंट आहे, अगदी दोन शब्दात त्यांनी सगळं सारच हे केलं आजच्या व्हिडिओचं सांगते. त्यांची कमेंट अशी आहे, वर्षा तू खूप छान सांगितलं, शब्दरचना खूप छान, मीही एक गृहिणी आहे, ऐकून छान वाटलं आणि नक्कीच खूप मोटिवेट झाले. तर अगदी शॉर्ट बट स्वीट आहे, पण खूप छान आहे.
<chuckles>
Thank you so much. आणि खूप साऱ्या कमेंट्स आहेत बाकीच्या, आणि कुणी नाराज होऊ नका, सगळ्याच कमेंट्स मला तुमच्या आवडतात, पण त्यातल्या त्यात ज्या उल्लेखनीय आहेत आणि ज्यांचे खरंच ऍक्च्युअल त्या प्रॉब्लेम मधून जात आहेत आणि तोच विषय आपण उचलला याचं मला बरं वाटतंय, कारण म्हणजे त्याचं काहीतरी यूज होईल असं म्हणून.
हो ना. हो ना.
तर चला आता खूप उशीर झाला.
आणि ज्या ज्या ताई आहेत ना असे स्ट्रगल करतायत, असं family लाईफ सांभाळून आहे ना तयारी करतायत, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे इतर आपल्या युट्यूब फॅमिलीतील ताईंना वगैरे फायदा होऊ शकेल की बाबा एवढे सगळे तयारी करतात, मी पण काहीतरी करू शकते, असा कॉन्फिडन्स बिल्टअप होईल.
बरोबर. हो, अगदी बरोबर. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. gajaracha halwa तुम्हाला आवडला का आणि तुमची पद्धत काय? आता खूप साऱ्या वेगळ्या पद्धती आलेल्या आहेत आणि आपल्याला तेच ते नको असतं, त्यामुळे आपण नेहमी वेगळ्या ट्राय करत असतो. तुमची एखादी रेसिपी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, मी नेक्स्ट टाइम तशा पद्धतीने gajaracha halwa बनवेन आणि मला सुद्धा आवडेल वेगळ्या पद्धतीने करायला. सो कसा वाटला ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा आणि माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळून जातील. तर चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.